हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Turnip. Turnipचा मराठीत अर्थ सलगम किंवा सलगम नावाचा कंद व त्याचे झाड होत आहे. Turnipला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The turnip provides nutrition for our body. दुसरा वाक्य आहे, This is turnip soup made from fresh turnips. तिसरा वाक्य आहे, Peel and wash the carrot and turnip, then cut into sections. चौथा वाक्य आहे, Add mushrooms, carrot, turnip and celery and cook for one minute. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.